मराठे घुसले पण जाम केली पण, पण मग सरकारनं पण सहकार्य केलं, मग आपणच सहकार्य केलं पाहिजे. सरकार आडमुठ्यात घुसले, मराठे आडमुठ्यात घुसले. सरकारने सहकार्य केलं, परवानगी दिली. पोराला एक मिनिटात सांगितलं, तुम्ही जी मुंबई जाम केली ती एक मिनिटात मोकळी करा, वाहनं बाजूला काढून सुरक्षित मैदानावर नेऊन लावा पार्किंगच्या. पोरांनी ते पण केलं. दोन चार घंट्याने, दोन घंट्यात नाही पण दोन चार घंट्यानी साहेबांनी येऊन सांगितलं, हो तुम्ही सांगितलेले इथले जे आम्ही सांगितले होते ते सगळे पोरांनी वाहनं काढले. काय सहकार्य पाहिजे तुम्हाला आणखी? आणि तुम्ही पाण्याचा बंद करणार, कशाचा बंद करणार? ए मागच्या गप्पा सर, मागच्या गप्पा सर, अवघड गप. ए कमू वाढलं तू रे, तुम्हाला कळतं का काय? काय कळतं? परिस्थिती सरकारनं जाणून घेणं गरजेचं होतं. पर गरीब इतक्या लांबून आलेत, गरीबाचे लेकरं, काय त्रास द्यायचा राव त्यांना? एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची. पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते पोटे असे इथं, त्यांची तरी काय चूक आहे? तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक देतात का? तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात, अशीच वागणूक देतो का आम्ही? जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे, तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे, राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे, काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आहे, बेसरमाचा असला तरी मराठ्याचा आहे. आमचे लोक असले वागणूक देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात, तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात स्वभाव त्यांचा असाच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आल्यावर तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला असल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले ते बरं पाणी द्यावा, त्यांना एखाद्या बार चटणी भाकर द्यावा, का मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाटेला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाही.
म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावी लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावी लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे, नुसतं एकट्याचं लोकांचं खरं नाही. ही कोणती पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, बातम्या फिरल्या सरकारने, मुंबईच मोकळी करा म्हणलो मी. म्हणजे लोकांत आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरते, कुणाला शी दिली का? मराठ्याच्या पोरांनी कुणाला शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असन, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असन, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडं समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडं गेला असन समजा. काय ते काय असं मराठीत पोरग म्हणजे काय साप आहे का चाल चालता चावतो गेला असन बिचारो. खेड्याचं लेकरू एक, काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही नुसतं सभाला आला की फक्त सभालाच जातो खेड्यापाड्यानं आल्यावर. मंत्री येतं, मुख्यमंत्री येतो, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना आणि आमची वेगळी भावना असं नका तुलू. तुमच्या दारात आलो तुम्ही तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायला काय राव. असं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू, सत्तावीस पासूनच. सत्तावीसचा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. अठ्ठावीसचा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही, अठ्ठावीसला मिळालं सकाळी. म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालो, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं अंतरवालीत, बिना जेवणाचं तसंच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवण नाही, जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते, मी दुसऱ्याच्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यावानी. भरोसा लागतो, भरोसा लागतो. हे म्हणजे आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना. त्याला काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीसला. अठ्ठावीसला सकाळी जेवलो, जेच तिथून पुढे मेळ हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडंच जेवलो. म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का हो पत्रकार बंधू? दोघं तिघं जण होते की नाही गाडीत तुम्ही माझ्या झोपलेले? ते बिचारे ते म्हणले स्तुती नाही करायलो, ते म्हणले आईला कमाले होय बाबाची. अरे ओरिजिनल करतो जे करतो. हा हे कोणी एक उभं राहिलं, हे बाबा होता उपाशीच मारला मी उपास. हे वीस एक पत्रकार यांना काय दोन तीन टाइम हाणायची सवय आहे.
आणि दोन तीन बायच्यात जायची सवय लटकलेलं मायामुळे ती. आपण गाडी उभा करीत नाहीत, मधील काहीच नाही, जेवायला मिळाला आणि यायला नाही, ते म्हणले आले उगाच याचं लफडे गुंतलो आपण आपल्या. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाही ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाही ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काय करणार नाही. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याच्या पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडे. लय हाले तो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती आलेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे. तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाही आहेत, वेदना घेऊन आलेत. आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात, आमच्या डोळ्याचं पाणी पुसिनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसिनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी महाराष्ट्रात सभा असल्या की पुढे तसंच होणार आहे. मग अहो खरं सांगतो, आपण काय लपून ठेवत नसतो. आमच्या पोरं आले म्हणून तुम्ही इथं टप टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या की तुमचं जे दैत्य धरले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिथं पाणी त्या दिवशी पुरता बंद करणार. हा, तुमचं रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार, आमच्या रानातून गेलेलं असलं. कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेलेल्या असल्या तर आम्ही त्या बंद करणार. कारण तुम्ही आमचे लेकरं इथे उपाशी मारायला लागले तर जशाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील. कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यायलात ना. इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे, सगळा आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात, त्यांचेही झारबड होणार मग. हो, जशाला तसं होणार, ध्यानात ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार मग. मग गरीबाचे लोक राहिले हे तर तुम्ही त्रास देताय. आणखीन बदला बुद्धी, हे माझं म्हणणं आहे. आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा, आम्हाला काय नको. आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो रे बाबा, कुठे जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण. कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही. आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा. इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल, जेवण करता येईल, पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल, किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथं झोपता येईल. म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा, हे कोणी शब्द विसरू नका. परत गोंधळ होतो, गाडी सापडणार आणि गाडी कुठे. त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे, तिथं ते संरक्षण ठेवतील. तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले, मग तुम्हाला मैदानावर येता येईल, आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल, एक ध्यानात ठेवा. आणि आणखीन एक सांगतो, तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना नाही सांगतो, त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा, तिकडून असे निरोप येते. तिथून मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रकाने पॅक झालाय. कारण काल अठ्ठावीसला निघलेले लोक ते आणि एकोणतीसला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम, आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले. त्यामुळं गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा, वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा. ते जर इथं कुठं मुंबईत असले मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा. मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे. कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे त्या पोराच्या ध्यानात येईल. तुम्ही तोंडी सांगा ना, पोराला मेळ लागा कुठे. तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका. ये ये मैदान या या ठिकाणी येत, या या विभागात येत, या वस्तूपासून इतक्या अंतरावर आहेत, रेल्वेपासून इतक्या अंतरावर आहेत, किंवा अनेक कुठे असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे. तुम्ही एक मॅप टाका म्हणजे पोराला मेळ लागन, गाडी आपण लावायची कुठं नेऊ. ते नुसतंच मैदान तुम्ही सांगितले आणि भरलेल्या मैदानात त्याच्यात टाकू नका. जे मैदान तुम्ही देणार आहेत, कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत, सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिवसाची. तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आता बहुत मी सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती आहे, मी खोटं शक्यतो सांगत नाही. तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार आहे तसे तसे महाराष्ट्रात लोक कामं सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहे. तुम्हाला आता एवढे हे आणखीन पहिला टप्पा पण नाही, असे सात आठ टप्पे याच आंदोलनाचे, ह्यो पहिला पण नाहीये. कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला आणखी पुढं पुढं दिसल, तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार.
तुम्हाला कापरा कोपऱ्यात मराठी दिसणार, त्याचं टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहे. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही. तुम्ही मला जेलात टाका, मी जेलात जाणार, मी जेलात उपोषण करणार, पण सोडणार नाही. तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार आहे. तुमची जी तयारी असेल त्याच त्याला सामोरं जायची माझी तयारी. पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. आणि मागण्या तुम्हाला माहिती आहे म्हणून मागण्या सांगत नाही. फक्त शेवटचं एक सांगतो, चेंबूरकडं तिकडं ज्या बांधवांनी रोडवरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आझाद मैदानला या. पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते, ज्याला जेवायला मिळालं नाही ते पोरं हो आपल्या गाड्याकडे जा, तिथं स्वयंपाक करा, जेवण करा. एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसेल, त्यांच्यावर दबाव असेल, म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मराठ्याच्या, मुंबई पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले, नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा, आपला दोन टायमाला जेवायला तरी जा, आपलं खा आणि गाडीतच झोपा, सकाळी पुन्हा ये जा करता येईल. फक्त टेन्शन नाही घ्यायचं, दम्मा आणि संयमाने सगळ्या गोष्टी हाताळा आणि चेंबूरचा तो मार्ग सगळे पार्किंग लावून टाका. शांत बसा, प्रेस सुरू आहे. अरे अरे प्रेस चालू आहे, शांत बसा ना, प्रेस चालू आहे, शांत बसा. आता आम्ही काय संवाद करावं त्यांना कळत नाही का? आमचं काम थोडं आहे संवाद सरकारशी करायचं. त्यांना मराठीची गरज असली ते ते नसेल, आम्ही संघर्ष सोडायला तयार नाहीत ना. त्यांना मराठीचं वाटोळं करायचं असेल, त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नसेल, मराठी त्यांना संपवायचे असतील, त्यांच्या इच्छा वेगळ्या वेगळ्या आहेत मराठ्यांविषयी. त्यांना मराठा पूर्ण संपवायचा आहे, मराठ्याचे लेकरं बाळ त्यांना मोठे होऊ दे नाहीये. त्यांना ए यार कशाला वरून येतात रे, ती का जागा आहे तिची? तू आग येस हे म्हणूनच उपोषणाला बसलो आणि तू चढ वरून आणि हे इकडं तिकडं, मी आग येच आहे, तू खाली टेक तिथं. सरकारला मराठा समाजाचा वाटोळच करायचा आहे म्हणून ते येत जात नाही, येतील नाही येतील त्या सिद्ध नाही घेणार नाही.
तुम्हीच म्हणले परवानगी मिळाली,
मित्रांनो, आत्ताच मनोजदादा जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली आहे आणि यामध्ये सविस्तर असं मार्गदर्शन मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं आहे.
आम्हाला परवानगी देणारच नाही. एक दिवसाची सरकार देऊ शकते म्हणलं कायमस्वरूपीच देऊ शकता ना. साधा आणि सोपा प्रश्न एक दिवसाची देऊ शकतं म्हणलं कायमस्वरूपीच देऊ शकतं, मात्र मागणीची अंमलबजावणी व्यवस्था
तरी मित्रांनो, आत्ताच.
नसतं. त्यांना काही गोळ घडून आणायचं असेल दुसरं काय, आमचं तर शांतते, तुला काय घडून आणतो आम्ही?